रासपच्या महादेव जानकर यांनी 1.5 महिन्यांपूर्वी Parbhani Loksabha मतदारसंघातून महायुतीकडून अर्ज भरला, तेव्हा त्यांनी रिस्क घेतल्याचं बोललं गेलं. माढासारखा सेफ मतदारसंघ सोडून त्यांनी उमेदवारी तिकडून का घेतली असा प्रश्नही अनेकांनी विचारला. यावर जानकरांनी कुठूनही उभं राहण्याचा आणि मतदारसंघाचा विकास ही कारणं सांगितली. पण तरी यामागे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो जातीचा. हाच जातीचा फॅक्टर परभणी मतदारसंघात तुफान चालला. तर महाराष्ट्रात सुरू असलेला ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद परभणीकरांनी याची देही याची डोळा अनुभवला. त्यामुळेच परभणीचा बॉस यंदा कोण हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय. तर पाहुयात सध्या Parbhani Loksabha मतदारसंघात काय चर्चा सुरू आहेत ते. महाराष्ट्रात मराठा आरक्षण प्रश्नाची आणि मराठा विरुद्ध ओबीसी वादाची झळ ही सगळ्यात जास्त कुठं जाणवली असेल तर ती मराठवाड्यात. खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मराठवाड्यात जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झाल्याचं मान्य केलं. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मराठा आरक्षण या प्रश्नाची दाहकता जास्त होती. यातही महायुतीकडून बीडमध्ये वंजारी आणि परभणीमध्ये धनगर तर महाविकास आघाडीकडून मराठा उमेदवार मैदानात होते. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद चांगलाच पेटलेला इथं पाहायला मिळाला. या दोन्ही जिल्ह्यांमधील निवडणूक सुद्धा याच मुद्द्यांवर फिरताना दिसली. आता तुर्तास आपण चर्चा करू ती परभणीची. Parbhani Loksabha मतदारसंघात एकूण 21 लाख एवढं मतदान आहे. यात हटकर, धनगर, माळी, वंजारी आणि मायक्रो ओबीसी यांचं मिळून जवळपास 10 लाख मतदान आहे. तर मराठा, मुस्लिम आणि त्या खालोखालच दलित समाजाचंही मतदान आहे. अशा या ओबीसी बहुल मतदारसंघातून आतापर्यंत SanjayJadhav हे मराठा समाजातील खासदार 2 वेळेस निवडून आलेत. यावेळी Bandu Jadhav यांच्यासमोर जानकर यांच्यासारखा धनगर समाजाचा नेता मैदानात होता. त्यामुळे राज्यात धुमसणाऱ्या मराठा विरुद्ध ओबीसी वादात ही निवडणूक जातीवर शिफ्ट होणार हे पहिल्याच दिवशी फिक्स झालं होतं. सुरुवातीच्या टप्प्यात स्थानिक विरुद्ध बाहेरचा चेहरा असा प्रचार सुरू होता, तर नंतरच्या टप्प्यात मात्र ओबीसी विरुद्ध मराठा असाच प्रचाराचा सूर झाला. आता पाहूयात या मतदारसंघात नेमक्या चर्चा काय आहेत ते. Parbhani Loksabha मतदारसंघ हा परभणी आणि जालना या दोन जिल्ह्यात विभागला गेलाय. यामध्ये परभणी जिल्ह्यातील जिंतूर, परभणी, गंगाखेड आणि पाथरी या 4 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. तर जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी या 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यात जिंतूरमध्ये भाजपच्या मेघना बोर्डीकर आमदार आहेत, तर परभणीतून ठाकरेंच्या शिवसेनेचे राहुल पाटील, गंगाखेडमधून रासपचे रत्नाकर गुट्टे, पाथरीतून सुरेश वरपुडकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. याशिवाय जालना जिल्ह्यातील परतूरमध्ये भाजपचे बबनराव लोणीकर आणि घनसावंगी येथून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश टोपे हे आमदार आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूंचं पक्षीय बलाबल हे समसमान असलं तरीही हा मतदारसंघ ओबीसी बहुल असल्याने महादेव जानकर यांना फायदा होईल असं बोललं जातं. पण त्याचवेळी मराठा समाजाने SanjayJadhav यांना साथ दिल्याचं दिसून येतंय.
विधानसभा निहाय चित्र बघायचं झालं तर जिंतूर आणि गंगाखेड हे दोन विधानसभा मतदारसंघ ओबीसी बहुल असल्याने सामना चांगला झाल्याचं चित्र आहे. यासोबतच गंगाखेडमध्ये रत्नाकर गुट्टे हे रासपचे आमदार असून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि नगरपालिका इथं राष्ट्रीय समाज पक्षाची चांगली ताकद आहे. पण गंगाखेडला जोडून हा पूर्णा तालुका आहे, ते संजय जाधव यांचं होम पिच आहे. संजय जाधव आमदार असताना त्यांचा या तालुक्याशी संबंध होता, त्यामुळे पूर्णा तालुक्यातून ते ही कसर भरून काढतील असं बोललं जाते. जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर यांनी जानकरांचं चांगलं काम केले, त्यामुळे जिंतूर तालुक्यातूनही जरी त्यांना मायनसमध्ये मतदान झालं तरी ते सेलूमधून चांगलं मताधिक्य मिळू शकतात. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघातून महादेव जानकरांपेक्षा एक तरी मत जास्त घेऊ आणि किमान 1 लाखांच्या लीडने निवडून येऊ असा दावा संजय जाधव यांनी नुकताच letsup सोबत बोलताना केलाय. परभणीमध्ये मुस्लिम समाजाचंही वर्चस्व आहे. विजयासाठी या मतांचं एकत्रीकरण वा ध्रुवीकरण या दोन्ही बाबी स्पर्धेतील प्रमुख उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण ठरतात. यंदा मराठा विरुद्ध ओबीसी वादात मुस्लिम समाजाने जाधव यांना साथ दिल्याचं बोललं जाते, तर त्या खालोखालच मराठा, ब्राह्मण, ओबीसी आणि संख्येने कमी असलेल्या त्यांनी सुद्धा जाधव यांना मतदान केलेलं असू शकतं. महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या मतदारांचा दुसऱ्या क्रमांकाचा मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाथरी मतदारसंघातही जाधव आघाडीवर राहतील असं चित्र आहे. जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी या मतदारसंघातूनही मराठा समाजाची जाधवांना साथ मिळाल्याचं दिसून येते. तर याच घनसावंगीमध्ये मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी हे गाव आणि अंबड तालुका येतो. थोडक्यात काय तर मराठा समाजाने एकट्ठा पद्धतीने, मुस्लिम आणि दलित समाजाने बहुतांशपणे जाधवांना साथ दिली आहे, तर ओबीसी समाजाने जानकरांना साथ दिली आहे. त्यामुळे आता यात नेमकी कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.